भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 275(1) अंतर्गत केंद्र शासनामार्फत उपलब्ध योजनेनुसार महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार, जिल्हा पालघर यांच्या अधीनस्थ असणाऱ्या शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा अभ्यास दौरा तथा Shaishanik sahal आयोजित करण्यात आल्या आहेत. एकंदरीत प्रकल्पांतर्गत येणाऱ्या 30 शासकीय आश्रमशाळातील विद्यार्थ्यांना ह्या योजनेचा लाभ होत आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना मुंबईसारख्या प्रगत शहराचे निरीक्षणातून अनुभव घेणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. जव्हार प्रकल्पातील वाडा, विक्रमगड, जव्हार व मोखाडा ह्या तालुक्यातून प्रत्येक शाळेला स्थानिक ST डेपोद्वारे 2 बस उपलब्ध करून देऊन ह्या एकदिवसीय अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. जगातील प्रत्येक व्यक्तीला मुंबई शहराची उत्सुकता तथा कुतूहल आहे. त्यात आमचा विद्यार्थी म्हटला तर मग बोलायलाच नको. एकंदरीत ह्या एकदिवसीय अभ्यास दौऱ्यात काही ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तेथील कुतूहलांचे विद्यार्थ्यांना ज्ञानग्रहण निरीक्षणातून करता आले, तर काही ठिकाणांना धावती भेट देता आली. त्यामध्ये Discovery of India, Nehru Tarangan, NGMA Mumbai, Chhatrapati Shivaji Maharaj वस्तू संग्रहालय इत्यादी ठिकाणांचा योग्य अभ्यास करण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळाली. जागतिक दर्जाचे सहारा आंतरराष्ट्रीय विमानतळ, Vandre Worli Sea Link, Marine Drive, Coastal Road इत्यादींचा आनंद घेताना चिमुकल्यांचे चेहरे फुलाप्रमाणे फुलले होते. शाळेत परतल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहता सर्व स्तरातून या योजनेचे विशेष कौतुक होत आहे. पुस्तकी ज्ञानासोबत निरीक्षणातून अनुभव प्राप्त व्हावा, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल, या दृष्टीने असे नवनवीन उपक्रम विभागामार्फत राबवले जावेत ही सदिच्छा व्यक्त होत आहे. करिता प्रकल्प कार्यालय जव्हार यांचे सर्वांकडून ऋणनिर्देश अर्पण करण्यात येत आहेत. धन्यवाद.